कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
रायगड जिल्ह्यातील दहा नगरपालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर kokan परिक्षेत्राचे पोलीस महानिरीक्षक संजय दराडे यांनी जिल्ह्याच्या सुरक्षा व्यवस्थेचा आणि निवडणूक तयारीचा सखोल आढावा घेतला. यावेळी त्यांनी मतदारांना निर्भीडपणे मतदान करण्याचं आवाहन केलं आहे. रायगड जिल्ह्यात नगरपंचायत आणि नगरपरिषद निवडणुकांचा प्रचार शिगेला पोहोचला आहे. या काळात कायदा आणि सुव्यवस्था राखण्यासाठी पोलीस यंत्रणा सज्ज झाली असून विविध ठिकाणी पथसंचलन करून जनजागृती केली जात आहे. यावेळी पोलीस महानिरीक्षक दराडे यांनी महाड, माणगाव, नागोठणे, पेण आणि कर्जत यांसारख्या प्रमुख नगरपालिका क्षेत्रांना भेट देत तेथील पोलीस बंदोबस्त, कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न इत्यादींचा आढावा घेतला आहे.
आज या ठिकाणी रायगड जिल्ह्यामध्ये नगर परिषद, नगरपंचायत यांच्या जी निवडणूक आहे तर त्याच्या तयारीच्या अनुषंगाने या ठिकाणी बैठक घेण्यात आली. या ठिकाणी अलिबाग, रोहा, मुरुड या नगर परिषदेचा आढावा घेण्यात आला आणि राज्य निवडणूक आयोगानं जी आदर्श आचारसंहिता लावलेली आहे त्याचे योग्य पालन करण्याची सर्वांना सूचना दिलेल्या आहे आणि त्यानुसार सर्व कारवाई करण्यात येत आहे.
तर जनतेला काय आव्हान असणार आहे, उमेदवारांना काय आव्हान असणार आहे शांततेत निवडणूक होण्यासंदर्भात?
जे काही नियम आहे निव-, राज्य निवडणूक आयोगाचे त्याचे सर्वांनी पालन करावे आणि जनतेने निर्भीडपणे मतदान करावे असे आवाहन यावेळेस करतो.